हे गाईज, तर गुड मॉर्निंग आणि आजच्या एका ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही सकाळी जाणार आहे मूग काढायला, जो आमच्या मूग लावलेला होता तो. तर चला तुम्हाला सुद्धा दाखवतो. तर चला जाऊ तिकडे. हे बघू शकता इकडे मूग काढायला लागलेले आहेत. काय रे, किती काढला? एवढा एवढाच काढला रे. फास्ट करा ना काम. मी पण आता येतो ना काढायला. हे अर्ध्या शेंगा तर कच्चे आहेत होत्या, पिकेल पिकेल काढू ना. हे बघा पिकेल पिकेल आहे तशा काढायला लागतील. आई एवढी लेट का आले? हां
अरे घरचं काम आवरून आली, भांडी पाणी दिवाबत्ती.
हो का. तर बघू शकता अर्धा टप झालेले आहेत निंग शेंगा ना, अजून तर भरपूर आहेत. ते बघू शकता कच्च्या इकडे आहेत, या नंतर काढायला लागतील. तर घेऊन चल.
तुरीची डाळ बनव मस्त.
काढल्या सगळ्या झाल्या, आता कच्च्या कच्च्या आहेत ते नंतर. यो इकडे आला कबूतर, दोन तीन. हे बघू शकता कबूतर इकडे आले. आता आता नाश्ता करण्यासाठी.
लावायचा ना गवार.
तर नाश्त्याला काय खायचे? पोहे खायचे आहेत.
नाश्ता तर करून आलो.
तुम्ही नाश्ता केला पण मी करायचे आहे ना. आणि इकडे बघू शकता आमची कबुतरे. तर इथे उन्हामध्ये बघू शकता सुकत घातलेले आहेत, कारण की थोड्याशा ओल्या आहेत. अरे एक गोष्ट विसरतो ना, स्टँड निला निला बरोबर. तर बघू शकता त्या आकारात लावलेला आहे. आम्ही जेव्हा बारीक होतो ना तेव्हा पोहे खाया हळे फार करायचो, भॅस पोहे घ्यायचो ना चहा ना भॅस खायचो, पण तेव्हा मजा फार यायची. बस आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.